नेटभेटतर्फे आयोजित आजच्या ग्रेटभेट या कार्यक्रमात मी मोहिनी घारपुरे देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या ग्रेटभेटला सुरुवात करूयात. तुम्हाला उत्सुकता असेलच की आज आम्ही ज्यांना इथे तुमच्या पुढे आमंत्रित केलेलं आहे तुमच्याशी बोलण्यासाठी, हे Sunil Khandbahale सर कोण आहेत आणि कदाचित जे सोशल मीडिया खूप वापरतात, समाज माध्यमं खूप वापरतात, त्यांना माहिती असेलच की Sunil Khandbahale सर कोण आहेत.
जी.
सर, मला इथे तुम्हाला हा एक प्रश्न आवर्जून विचारावासा वाटतो की एकीकडे आता जगात परकीय भाषा किंवा परदेशी भाषा शिकण्याचा कल जास्ती वाढलेला असताना तुम्हाला भारतीय भाषांमध्ये काम करावंसं का वाटलं मुळात? आणि that to तुम्ही एवढ्या भाषांचं स्वतः कसं एकत्रीकरण केलं किंवा कुठून आणलीत तुम्ही ही सगळी माहिती?
मला स्वतःला भाषीय अडसर होता. मराठी माध्यमातून शिकल्यामुळे आणि इंग्रजीबद्दल थोडंसं दुराग्रह असल्यामुळे इंग्रजी भाषा अवगत नाही झाली आणि अचानक मला अभियांत्रिकीचा जो काही तंत्रनिकेतन महाविद्यालय असतं तिथे मला प्रवेश मिळाला आणि तिथे गेल्यावर कळालं की हे सगळंच इंग्रजी भाषेतून शिकवलं जातं. मराठीमध्ये तिथे काही शिकवलं जात नाही. सगळा अभ्यासक्रम जो आहे तो हा इंग्रजीमधून आहे. जरा तिथे माझी अडचण निर्माण झाली. माझ्यासोबत इतर काही 4-5 लोकं होतो आम्ही, जे मराठी माध्यमातून शिकून गेलो होतो. त्यांनाही हा अडसर निर्माण झाला. मग एकंदरीत थोडंसं मनामध्ये भीती निर्माण झाली की आपण हे अभ्यास आपल्याला समजणार नाही, तर कदाचित आपल्याला शिक्षण सोडून द्यावं लागेल. आणि हाच विचार करत असताना माझे 2 मित्र, त्यांना शिक्षण अर्धवट सोडावं लागलं भाषेच्या अडचणीमुळे. त्याच मार्गाने मीही चाललो होतो. मी माझं पाटी दप्तर आवरलं आणि मी सुद्धा परतीच्या मार्गाला निघालो. परंतु एक गोष्ट सांगावीशी वाटेल की काहीतरी प्रेरणा माणसाला असते. तसं माझे आई-वडील माझ्यासाठी प्रेरणा. कारण माझ्या आई-वडिलांना शिक्षणाची खूप आवड होती. परंतु घरची परिस्थिती नव्हती आणि त्यावेळी शाळाही उपलब्ध नव्हत्या. त्यामुळे त्यांचं शिक्षण होऊ शकलं नाही. त्या अर्थाने आमची ही पहिली पिढी होती ज्यांनी शिक्षणाचा मार्ग धरला. त्यांच्या डोळ्यामध्ये प्रचंड आशा होत्या की आपला मुलगा एक अभियंता होईल म्हणून. आणि माझी अवस्था अशी होती की मी ते करू शकत नव्हतो, तर मलाच माझी लाज वाटली. आणि हे करत असताना म्हटलं हा जर प्रश्न आहे तर याचं उत्तरही कुठेतरी असेल. म्हणून एक प्राध्यापक होते, कुलकर्णी असं सरांचं नाव होतं. त्यांना मी भेटलो, त्यांना माझी अडचण सांगितली. म्हणे सोपं आहे, काही नाही, शब्दकोश वापरायचा. तर मी त्यांना प्रश्न विचारला की शब्दकोश म्हणजे काय? कारण आमची घरची परिस्थिती आर्थिक अशी होती की आमचं सगळं शिक्षण जे आहे ते नातेवाईकांच्या पुस्तकांवर झालं.
शब्दकोश ही फार दूरची गोष्ट आहे. म्हणजे नातेवाईकांचे पुस्तकं माझा मोठा भाऊ वापरायचा, त्यांचे मी वापरायचो, नंतर माझे लहान भाऊ वापरायचे. शब्दकोश ही माझ्यासाठी खूप म्हणजे चैनीची गोष्ट म्हणता येईल. मग त्यांनी त्यांचा स्वतःचा शब्दकोश मला दिला. एक क्षण असतो माणसाच्या जीवनामध्ये की काहीतरी मिळालं, काहीतरी सापडलं. तर मी ज्यावेळी तो शब्दकोश चाळायला लागलो, मला अनेक शब्दांचे अर्थ कळायला लागले. नंतर मी वर्गात जे काही लिहून दिले जायचे शब्द किंवा जे ऐकायचो कानावर ते लिहून ठेवायचो. खोलीवरती गेलो की ते तपासून बघायचो. असं करता करता मला शब्द अवगत व्हायला लागले, इंग्रजी भाषा कळायला लागली आणि तो तो आनंद वाढला. आनंद वाढला म्हणजे नुसता आनंद वाढून फायदा नाही, तर त्याचा परिणाम काय होतोय हे महत्त्वाचं होतं. तर त्या वर्षीच्या जो काही निकाल लागला वार्षिक, त्या वार्षिक निकालामध्ये 40 मुलांमध्ये फक्त 4 मुलं सगळे विषय पास झाले होते. आणि मला असं वाटलं की माझं त्यात काही निभाव लागेल असं सांगता येत नाही, परंतु माझा पहिला क्रमांक आलेला होता.
अरे वाह!
हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा क्षण होता आयुष्यामध्ये, शालेय जीवनामध्ये किंवा माझ्या महाविद्यालयीन जीवनामध्ये शब्दकोशाला मी मित्र केलं म्हणून मला तो दिवस बघता आला. तर ही मैत्री सतत टिकावी यासाठी मी ईश्वराकडे प्रार्थना केली, मनोमन तशी कामना केली का पुढे आयुष्यात जर काही करायचं असेल तर ह्या विषयाला घेऊन करावं असं मला वाटायला लागलं. त्यातून हे शब्दकोशांच्या आवड आणि निर्मितीचा विषय सुरू झाला.